आणि यानंतर आपण सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. शिंदेंच्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची आज दमदार सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कोकणातील एक बडा शिलेदार आज शिंदेंकडे गेलाय. नाव आहे राजन साळवी. राजन साळवींच्या जाण्यानं कोकणात शिवसेना रुजवणारं आणखी एक नाव ठाकरेंच्या यादीतून कटअप झालंय. साळवींना शिवसेनेत घेण्यासाठी सामंत बंधूंचा चांगलाच विरोध होता, पण शिंदेंनी एकाच बैठकीत तो विरोध विझवला आणि थेट आनंद आश्रमात साळवींचा पक्षप्रवेश संपन्न झाला. या पक्षप्रवेशामुळे ठाकरेंचा कोकणातला बुरुज तर ढासळलाच, पण पक्षातील उदासीनतेत आणखी भरही पडल्याचं बघायला मिळतंय. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
ठाण्याच्या आनंद आश्रमातली ही आजची दृश्य. आनंद दिघेंची मोठी तसबीर आणि त्याच तसबिरीसमोरचा हा पक्षप्रवेश. शिवसेनेतून शिवसेनेत पक्षप्रवेश करणारेही शिवसैनिक आणि पक्षप्रवेश करून घेणारेही शिवसैनिक. कोकणात शिवसेना रुजवणारे राजन साळवी शिवसेनेत आले आणि ठाण्यात शिवसेना रुजवणाऱ्या एकनाथ शिंदेंनी त्यांचं स्वागत केलं.
आज कोकणातला राजन साळवी हा ठाण्यावार पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. आणि म्हणून रा- राजन साळवी आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते.
राजन साळवी म्हणजे रत्नागिरीतल्या शिवसेनेचा भक्कम बुरुज. शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मानही त्यांनी मिळवला होता. दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा राजन साळवी राजापूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. शिवसेना फुटल्यावरही निष्ठावंत म्हणवत ठाकरेंसोबत थांबले. आर्थिक गुन्हेगारी प्रकरणात कुटुंबासह चौकशीला सामोरे गेले, पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजन साळवींचा पराभव झाला. शिवसेनेच्या किरण सामंतांनी साळवींना पाडलं आणि तिथेच साळवींच्या संयमाचा अंत झाला. पक्षानंच आपल्या पराभवात हातभार लावला असा आरोप साळवींनी केला आणि दुसरी वाट धुंडाळायला सुरुवात केली. आधी त्यांनी भाजपचा दरवाजा ठोठावला, पण भाजपचं दार साळवींसाठी खुलं झालं नाही. मग साळवींनी शिंदेंकडे विचारणा केली, पण ठाकरेंच्या पक्षातील लोक आपल्या पक्षात आणण्यासाठी सदैव आतुर असणारे उदय सामंतच साळवींच्या वाटेत आडवे आले. त्यांचे बंधू किरण सामंत यांनी तर साळवी नकोच असा सूर आळवला, पण शिंदेंनी एक बैठक घेतली आणि सामंत बंधूंनी आपली तलवार म्यान केली.
पक्षामधलं एखाद्या विधान परिषदेची जागा देतील आणि महामंडळ देतील. असा निर्णय घेताना मला असेल, उदयला असेल, एकनाथ शिंदे साहेब नक्कीच विचारात घेतील याची मला पूर्ण खात्री आहे. आज पण आहेत आणि उद्या पण असणार. राजन साळवी
मग सा मग त्यांना मिळणार काय त्यांना आता?
त्यांना योग्य तो मानसन्मान मिळणार नाही, ती चर्चा झाली.
काय महामंडळ काय?
तर उदय सामंत आज राजन साळवींचा पक्षप्रवेश करून घेण्यात सगळ्यात आघाडीवर होते.
मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो.
कोकण हा शिवसेनेसाठी कायमच महत्त्वाचा प्रदेश राहिलाय. मराठवाड्यासोबतच कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. फक्त मुंबई, ठाणे ही शहरच नाही तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यात शिवसेना मजबूतीनं रुजली आणि फुलली. आजही या तीन जिल्ह्यातील पंधरापैकी नऊ आमदार शिवसेनेचे आहेत. आठ एकनाथ शिंदेंचे तर एक आमदार ठाकरेंच्या सेनेचे आहे. गुहागरचे आमदार भास्कर जाधव आणि राजापूरचे माजी आमदार राजन साळवी हे रत्नागिरीत ठाकरेंचे दोन महत्त्वाचे शिलेदार होते. भास्कर जाधवांनी तर महिनाभरापूर्वी पक्षाच्या बैठकीतच पक्ष नेतृत्वाला खडे बोल सुनावलेत. तर राजन साळवी शिवसेनेत आल्यानं ठाकरेंची रत्नागिरीतली ताकद खिळखिळी झाली आहे. तिकडे सिंधुदुर्गात वैभव नाईकांचीही आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू झाली आहे. कोकणातल्या शिवसेनेला अशी खिंडार पडत असताना ठाकरेंची शिवसेना मात्र आरोपांच्या फैरी झाडण्यातच मशगूल आहे.
हे जे पळून जातात ना, हे जय महाराष्ट्र नाही, हे जय गुजरात वगैरे करतात, जय भाजप करतात, जय महाराष्ट्र करत नाहीत. कारण जो व्यक्ती घाबरून, केसेसना घाबरून, भ्रष्ट असल्यामुळे पळून जातो, पैशाच्या स्वार्थासाठी असेल किंवा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी असेल पळून जातो ना, तो जय महाराष्ट्र कधी बोलू नाही शकत.
उदय सामंत आणि किरण सामंत यांना चेकमेट करण्यासाठी, यांना शह देण्यासाठी शिंदे गटाने राजन साळवींना घेऊन एक पर्याय उभा करण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे. केविलवाना प्रयत्न, कारण राजन साळवींमध्ये तेवढे गट्स नाही आहेत. आता फक्त मला काळजी एकच आहे की कोण कोणाच्या उरावर आणि कधी बसतो हे बघत राहणं.
असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं, तिथे काय झालं? तिथे का नाही राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला? तिथे विरोध कोणी केला? दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहीत नाही, परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजन साळवींच्या पक्षप्रमुख पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे, ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यानं राजन साळवींचा चौकशीचा ससेमिरा कमी होईलच, शिवाय तीन टर्म आमदार असलेल्या या नेत्याला पक्षाकडून एखादं महत्त्वाचं पदही दिलं जाईल. साळवींना काय दिलं जातंय यावरून बाकीचे नेतेही आपला मार्ग निश्चित करतील.
आता ते विनायक राऊत हे सामंतांचे किती जवळचे होते, सामंतांचं आणि विनायक राऊत किती मिलीजुली होती ह्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. आणि म्हणून या विधानसभा निवडणुकीमध्ये सामंतांनी मदत विनायक राऊतला केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत पराभूत झाले, पण लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विनायक राऊतनी त्यांना मदत केली. ही वस्तुस्थिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कोण कोणाचं नोकर, कोण कोणाचे संबंध हे सांगण्याची काही गरज मी नाही आहे.
साळवींच्या पक्षप्रवेशामुळे शिंदेंच्या ऑपरेशन टायगरनं जोरदार डरकाळी फोडली आहे. त्याचा आवाज मातोश्री ठाकरेंपर्यंत पोहोचलाय. पण या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं पक्षात कुणाला घ्यायचं आणि कुणाला नाही याचा निर्णय फक्त आणि फक्त माझा असेल, हा स्पष्ट संदेशही एकनाथ शिंदेंनी उदय सामंतांसह पक्षातल्या सगळ्याच नेत्यांना दिलाय. Bureau report, N D T V Marathi.